अजूनपर्यंत रस्त्याचा अपडेट, रस्ता बऱ्यापैकी छान मिळालाय मला. इथे कुठेच काही पॅचेस मध्ये थोडाफार मध्ये एक पॅच होता. तर इथे लेफ्टला ना हे सगळे इथे पार्क करून ठेवलेत ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक आहे. हा झेंडा याच्या ना त्याच्यावर पूर्ण चिखल उडालेला आहे. सो काय किंमत राहिली या झेंड्याची? रायडर आहात मान्य आहे, पण झेंड्यापेक्षा मोठे नाहीत ना.
1700च्या हिशोबाने मला बिलकुल चांगला नाही वाटत आहे. तर इथे असे खड्डे वगैरे पडलेले आहेत. तर ॲटलिस्ट रूम क्लीन तरी ठेवा असं माझं म्हणणं आहे. 1700 रुपयाला तो वर्थ मला नाही वाटत आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आहे आज 15 ऑगस्ट आणि 79 इंडिपेंडन्स डेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता वाजले सकाळचे 7 आणि आता आपण आहोत पाम बीच वरती. तर आपण कुठे चाललेलो आहोत? कुठे चाललेलो आहोत? सो आज आपण चाललेलो आहोत कोकणात. बाईक घेतल्यानंतर 6 ते 7 वर्षानंतर फायनली आपण चाललेलो आहोत कोकणात. बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षांपासून माझं चाललं होतं बाईक घेतल्यापासून की कोकणात जाऊया, राईड करूया. तर 6 ते 7 वर्षांनंतर हा योग जुळून आलाय. सो आता वाजले सकाळचे 7 आणि आता आपण आहोत पाम बीच रोडवरती. सो आता आपण निघणार आहोत आणि आपण कोकणात एक्झॅक्टली चाललेलो आहोत HARIHARESHWAR ला. तर कोकणातला रोड कसा आहे, आता गणपती येतोय, सो बरेच लोक आता गावी जाणार आहेत. सो कोकणातला रोडची अपडेट पण आपण यात देणार आहोत. आपण पाहणार आहोत लेजेंडरी MUMBAI GOA HIGHWAY कसा आहे, सो त्याची अपडेट देणारच आहे. सो तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. सो आता मी निघतो. आता 7 वाजलेत, एक 3.5-4 तासाची रनिंग आहे आणि आपण आगरदांडावरून जाणार आहोत, तिथून फेरीवरून जाणार आहोत. सो एक 3-3.5 तासाची रनिंग आहे. सो आता निघतो पटकन आणि आता डायरेक्ट तुम्हाला मी पुढे आता पळसपेजवळ भेटतो आणि तिथे मग रोडची काय अपडेट आहे तिथून मग आपण पाहायला सुरुवात करूया.
मित्रांनो, आता आपण मुंबई गोवा हायवेला लागलेलो आहोत. जस्ट मागून पळस्पेवरून राईट मारलाय मी. तर तिथे पळस्पेच्या इथे थोडाफार रस्ता खराब होता, म्हणजे ठीक आहे, we can ignore that. पण आता इथे सुद्धा, इथे रोड आता चांगला दिसतोय आपल्याला तसं. म्हणजे ही जस्ट सुरुवात आहे मुंबई गोवा हायवेची. आणि आता बघूया पुढे अजून काय परिस्थिती आहे रस्त्याची ती. मोठे मोठे ट्रक्स दिसायला चालू झालेत आणि आज मोस्टली ट्रॅफिक तर असणारच आहे, because long weekend आहे, तर लोक बाहेर जरा निघणारच आहेत. तरी मी सकाळी निघालो. ऍक्च्युली 5ला निघायचा प्लॅन होता, पण ॲज युजल आपलं लेट झालेलं आहे. तर इथे जर रस्ता चांगला आहे. लास्ट टाइम मी आलो होतो काहीतरी एक वर्षापूर्वी, मी अलिबागला गेलो होतो, तेव्हा या रस्त्याचं काम चालू होतं, एका लेनचं काम चालू होतं आणि एक लेनच चालू होती. आणि आता बऱ्यापैकी काम झालंय आणि चांगला रस्ता आहे. अजून आपल्याला खड्डे नाही दिसलेत.
सो मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिन आहे आणि त्या निमित्ताने बरेच रायडर दिसत आहेत आपल्याला रोडवरती. पण एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे म्हणून मी कॅमेरा चालू केला ऍक्च्युली. तर आता ह्या दादाने लावलाय झेंडा, तर त्या झेंड्याची काय किंमत राहिली, त्याने कुठे लावलाय आणि तो फाटला पण आहे. आणि अजून एक गोष्ट दाखवायची, पुढे आहे ना एका बाईकवर दोन झेंडे होते आणि सगळे चिखलाने माखले होते. मग त्याने मागे लावले होते ऍक्च्युली ते, पण सगळे चिखलाने माखले होते. सो त्या झेंड्याची किंमत करा, तुम्हाला दाखवतो मी पुढे. I know तुमचं देशप्रेम आहे. आता हा झेंडा याच्या ना याच्यावर पूर्ण चिखल उडालेला आहे. सो काय किंमत राहिली या झेंड्याची? पूर्ण व्हाईट आहे ना तो, एका ठिकाणी पूर्ण ब्राऊन झालाय स्टार्टला, सगळा चिखल त्या झेंड्यावरती उडतोय. काय किंमत राहिली त्या झेंड्याची? रायडर आहात मान्य आहे, पण झेंड्यापेक्षा मोठे नाहीत ना. सगळा त्याच्यावर चिखल उडालेला आहे. सो असं नाश्ता करून आता आपण निघालेलो आहोत, जोशी वडेवाल्याच्या पुढे आलेलो आहोत आणि आता कर्नाळा पोहोचू आपण थोड्याच वेळात. तर कर्नाळ्यात बघूया आपण रस्त्याची काय हालत आहे ती. पण आतापर्यंत रस्ता हा फार चांगला आहे, इथपर्यंत तरी रस्ता मला चांगला मिळाला आहे. पण इथे तसा पण जास्त खराब नव्हताच आधी. वडखळ नाका आणि तिथून पुढे सगळं खराब होता आणि मानगावला काहीतरी खराब आहे, सो आपल्याला ते आता पुढे दिसेलच जर असेल तर. तर आता आपण आलेलो आहोत कर्नाळ्याला आणि इथेही रस्ता फार छान आहे, कुठेच खड्डे दिसेल नाहीत, पूर्ण कॉन्क्रिटीकरण आहे. तर ही कर्नाळ्याची अपडेट आहे. इथून पुढे I think नागोठणेला रस्ता खराब असेल कदाचित, सो तिथे आपण बघूया. अजून इथे एक्झॅक्टली कामं झालेली आहेत, त्यामुळे रस्ता अजून फार छान आहे इथून.
12 seconds later.
तर मित्रांनो, आता आलेलो आहोत आपण हमरापूरच्या पुढे, म्हणजे हमरापूरच्या बरेच पुढे आहोत, JSWच्या पण पुढे आलेलो आहोत आपण. आणि इथे आपल्याला लागलेलं आहे ट्रॅफिक. गडप म्हणून एक गाव त्याच्या आधी आहे आणि अजून एक थोडंसं ट्रॅफिक इथे लागलेलं आहे. पूर्ण रस्ता मागे खाली होता, पण इथे आता परत ट्रॅफिक लागलंय आपल्याला. तर आतापर्यंतची रस्त्याची हालत चांगली होती, सुंदर रस्ता होता. असे पॅचेस वगैरे पण मला कुठे काही दिसले नाहीयेत. सो बऱ्यापैकी छान रोड आहे इथपर्यंत तरी. आता पुढे बघूया आपण कसं आहे.
आणि बाजूनेच आपली ट्रेन चालली आहे. ही कुठली ट्रेन आहे काय माहिती, मांडवी तर नसेल ना? मांडवी तर वाटत नाहीये या टाइमला, मांडवी मे बी. आता हे मोठे मोठे ट्रक्स निघालेत ना, त्यामुळे ऍक्च्युअली ट्रॅफिक आहे. आणि JSWच्या इथे तो खाली रोड होता ना आपला अलिबागला, तिथे तर भावी प्रचंड ट्रॅफिक होतं. ब्रिजवरून दिसत होतं, मजबूत ट्रॅफिक होतं तिथे. सगळे आज निघालेले असणार फिरण्यासाठी, सो प्रचंड ट्रॅफिक तिथे होतं. सो इथे रस्त्याचं काम चाललेलं, त्यामुळे पूर्णपणे ट्रॅफिक होतं. आता पुढे रस्ता पूर्ण मोकळा आहे आणि मॅपवरती पण पूर्ण ब्ल्यू दिसतंय. सो बघू आता पुढे अजून कुठे ट्रॅफिक आहे का. पण सरप्राइझिंगली अजूनपर्यंत तरी रस्ता आपल्याला चांगला मिळालाय, कुठेच खड्डे वगैरे नाही आहेत. पण आता पळसच्या पुढे आलेलो आहोत आणि आता आहोत निडी करून एक गाव आहे, तिथे आलेलो आहोत. तर इथे अजूनही रस्ते चांगले आहेत. अजूनपर्यंत रस्त्याचा अपडेट, रस्ता बऱ्यापैकी छान मिळालाय मला इथे. कुठेच काही पॅचेस मध्ये थोडाफार मध्ये एक पॅच होता, बट इग्नोरेबल होता. तर फार सुंदर असं वातावरण झालं, जबरदस्त वाटतंय. आणि इथून ना अजून पण मला 60 किलोमीटर आहे आगरदांडा.
One eternity later.
आता मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत रोह्याला आणि आता वाजले जवळजवळ 11:30 झालेत आणि रोह्याला पोहोचलोय. थोडंसं ट्रॅफिक लागलं होतं मध्ये. तर इथे ना एक मंदिर लागलं होतं मला इथे रोह्यावरती, म्हणजे एक टेकडी आहे हनुमान टेकडी, तिथे मी चढताना मला मंदिर लागले. I think ते हनुमानांचं मंदिर आहे. सो ते आता आपण जाऊन एक्सप्लोर करणार आहोत. म्हटलं आलो तर दर्शन करून जाऊया, रस्त्यामध्येच आहे. तर माझ्या मागेच आहे, वरती आहे, थोडं चढून जावं लागेल. आणि हा असा काहीसा व्ह्यू आहे रोह्याचा, टेकडीवर आहे, तर पाहू शकता. आणि इथे आपण आपली गाडी पार्क केली आहे. स्वतः वरती जातो आणि दर्शन घेतो. मित्रांनो, हे आहे मंदिर आहे, पण माझे ना सगळं पाय वगैरे सगळे खराब झाले, त्यामुळे जाऊ की नको तो विचार करतोय. Because इथे ना हातपाय धुवायलाही, म्हणजे हातपाय धुवायला कुठे अशी व्यवस्था दिसत नाहीये. सो असली तरी पण ना माझे पाय एवढे खराब आहेत ना की ते जाऊन काय फायदा नाही. तरी बघतो अर्ध्या रस्त्यामध्ये जाऊन दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. तर मित्रांनो, हे हनुमान दादांचं मंदिर आहे. तर हे मंदिर लॉक होतं, सो म्हटलं येतो आतवरती, गाभाऱ्यात तर नाही जायला मिळणार. सो म्हटलं बाहेरूनच तुम्हाला दाखवतो. तर बऱ्यापैकी छान असं डेव्हलप पण केलं या लोकांनी इथे मस्त फिरण्यासाठी वगैरे, आणि दिवे वगैरे एकदम चांगले लावलेत. सो चला मग आता मी जातो खाली, दर्शन झाले, फटाफट निघूया. आणि अजून इथून आगरदांडा अजून एक 45 मिनिट्स आहे. सो फटाफट कव्हर करू आणि लवकरात लवकर SHRIVARDHANला पोहोचूया.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत आगरदांडा जेटीच्या इथे. ती अशी जेटी आहे, त्याच्या आतमध्ये आपल्याला गाड्या टाकायच्या आहेत. इथे बाईक आत इथे लावली आहे मी. आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि तिकीट सुद्धा त्याच्या आतमध्येच आहे बाईकची. सो आतमध्ये जाऊन आता तिकीट काढूया, किती आहे तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत जेटीमध्ये आणि खाली बाईक पार्क केलेत आणि 1 वाजताची जेटी आहे. बराच लेट झालाय कारण तो घाटाघाटाचा रस्ता होता, थोडं थांबत थांबत आलोय सावकाश, कारण पाऊसही मजबूत होता. सो आता इथून एक 15-20 मिनिट लागतात काहीतरी जेटीमधून, मी तुम्हाला सांगेनच पुढे, मला एक्झॅक्टली माहित नाहीये. सो इथून आता आपण जाणार आहोत दिघीला आणि तिथून मग आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत श्रीवर्धनसाठी. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत श्रीवर्धनला आपल्या स्टेवरती. तर आपल्या स्टेचं नाव आहे शनभर विश्रांती. तर त्यांनी 1700 रुपये वगैरे, 1700 रुपये पर नाईट घेतलेत, पण इथले रूम मला त्या हिशोबाने ठीक नाही वाटत आहेत. तर त्याची रूम टूर तुम्हाला मी देतो. तर इथे अशी ही बाईक पार्क केलेली आहे आपण आणि ह्या इथे अशा यांच्या कॉटेजेस आहेत. सो हा असा काहीसा रूम आहे, बट 1700च्या हिशोबाने मला बिलकुल चांगला नाही वाटत आहे. तर इथे असे खड्डे वगैरे पडलेले आहेत, पाहू शकतो आपण. तर त्यांना मी सांगितलं तर ते बोलतात की सगळ्याच रूमला टचअप आहे, हे आहे. अरे पण तुम्ही 1700 घेताय यार, क्लीन तरी ठेवा ॲटलिस्ट रूम. तर हे असं ना टीव्ही आहे ना काय, पूर्ण रूममध्ये कुठेच टीव्ही नाहीये. बेसिक रूम आहे एकदम, सिलिंग पण असं आहे. सो वॉशरूम आपण पाहूया. वॉशरूम बऱ्यापैकी क्लीन आहे, पण ॲटलिस्ट तुम्ही पैसे घेताय 1700 रुपये, तर ॲटलिस्ट रूम क्लीन तरी ठेवा असं माझं म्हणणं आहे. आणि 1700 रुपयाला तर वर्थ मला नाही वाटत आहे. त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट वगैरे काही फ्री नाहीये, फक्त स्टे आहे 1700 रुपयाचा. तर तुम्ही कधी आलात तर मी तर तुम्हाला हे रिकमेंड नाही करणार. कधी आलात तर तुम्ही बाकीचे हॉटेल्स एक्सप्लोर करा. तर या हॉटेलचं नाव आहे शंभर विश्रांती.
आता मित्रांनो, इथे ना आतमध्ये किडे पण आहेत त्यांचे आणि क्लीन पण नाही केले. तर हा किडा आता मी जस्ट आतून बाहेर टाकलाय, म्हणजे अजून रूमच्या बाहेर नाहीये. तर हे असे किडे पण आहेत त्यांचे यार, सिरियसली.
वर्स्ट एक्सपिरियन्स आहे. मी याचे रिव्ह्यू बघून आलो होतो, पण बिलकुल एकदम फालतू आहे. आता बघतो मी उद्या जर DIVEAGAR वगैरेला जर स्टे असेल तर तिथे बुक करेन, जर अवेलेबल असेल तर. मी तर इथे नाही थांबणार आहे. सो काही आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि मी आता आलोय दुसऱ्या स्टेवरती. तर तिकडच्या ओनरशी मी बोललो तर त्यांनी ते रेडी झाले पैसे रिफंड करण्यासाठी. आणि मीन वाईल मग मी अजून स्टे बघितले तर तिथे एक गुलमोहर म्हणून स्टे होता, त्यांची एक म्हणजे बुकिंग कॅन्सल झाली होती. सो ते रेडी झाले आपल्याला देण्यासाठी. तर हा रूम आपल्याला भेटलाय, AC room घेतलाय आपण 2000 मध्ये.
सो आता तिथेच आलेलो आहे. हा माझ्या मागे जो स्टे आहे तो स्टे आहे. पण ती वाली तिथे सिच्युएशन काय झाली, तिथे ना बऱ्यापैकी म्हणजे ना काहीच म्हणजे एकदमच खराब होतं. पण त्यांना मी बोललो की तुम्ही ॲटलिस्ट आधी सांगायला पाहिजे. त्यांना मी बोललो होतं, ते बोलतात की नाही, सगळ्याच रूमला टचअप आहे, हे आहे, पण ॲटलिस्ट त्यांनी आधी सांगायला हवं. पण ठीक आहे, त्यांनी काही न बोलता पैसे रिफंड केले. सो ही एक चांगली गोष्ट आहे म्हणजे त्यांची. सो आता आपण आलो आहोत या स्टेमध्ये आणि या स्टेचं नाव आहे गुलमोहर आणि इकडचे रूम पण चांगले, तर ते तुम्हाला आता मी दाखवतोच. सो आता जाऊया आतमध्ये, पटापट फ्रेश होऊया, कारण याच्यानंतर आपल्याला परत जायचंय बीचवरती हा SHRIVARDHANच्या. सो आता पटापट तुम्हाला मी एक छोटीशी रूम टूर देतो, मग रेडी होतो, मग आपण बीचवर भेटूया. सो हा असा आपला रूम आहे, हा 3 नंबरचा रूम आहे आपल्याला आणि असा डिसेंट बेड आहे, छोटासा कोझी रूम आहे आणि इथे आरसा आहे आणि या रूममध्ये TV पण दिलाय, प्लस सिलिंग पण प्रॉपर आहे, सगळं चांगलं आहे, रूम क्लीन आहे मेन म्हणजे. आणि हे आहे वॉशरूम, तर वॉशरूम पण बऱ्यापैकी म्हणजे चांगलं आहे, क्लीन आहे. सो एक होमस्टेची वाईब येते इथे. हा असा बाहेरचा एरिया आहे इथला आणि इथे समोरच गाडी पार्क केली आपण. पाऊस पडतोय आणि इथे बसायला वगैरे तुम्हाला जर बसायचं असेल तर सीट्स आणि इथे मस्त बसून चिल मारू शकता.
सो गाईज, आता आपण आलेलो आहोत SHRIVARDHANच्या पहिल्या स्पॉटवरती, म्हणजेच SHRIVARDHANच्या आपल्या बीचवरती आलोय. तर असा काहीसा बीच आहे आणि पूर्ण ब्लॅक सँडचा बीच आहे. मका घेतलाय खायला आणि मस्तपैकी त्यांनी वरती ना जॉगिंग ट्रॅक मस्त डेव्हलप केलाय. सो आता थोडं इथे आपण एन्जॉय करणार आहोत, कारण आज सकाळी पूर्ण राईड करून आल्यामुळे थकलो होतो. सो हा एकच स्पॉट आपण कव्हर करणार आहोत. उद्या आपण HARIHARESHWARला जाणार आहोत, तिथे काही मंदिर आहेत, परत SHRIVARDHANची काही मंदिर आहेत, ती आपण कव्हर करणार आहोत. सो मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल आणि बाजूची बेल आयकॉनही दाबलेली असेल, त्यामुळे तुम्हाला कुठलंही नोटिफिकेशन मिस होणार नाही. सो चला आता जरा इथे थोडंसं एन्जॉय करतो, रिलॅक्स करतो आणि तुम्हाला नंतर डायरेक्ट पुढे भेटतो.
6.5 hours later.
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत बाजूलाच एक हॉटेल आहे सीवेंड करून, तिथे जेवण्यासाठी, because आपल्या स्टेमध्ये इन हाऊस रेस्टॉरंट नाही आहे. सो तिथे चाललेलो आहोत. पाऊस पडतोय, सो आता पटकन जातो तिथे आणि त्याचे रिव्ह्यूज वगैरे वाचले तर बऱ्यापैकी चांगले आहेत. ते ॲक्च्युली आहे हॉटेल आहे, पण त्याचं इन हाऊस रेस्टॉरंट आहे. सो त्याचे रिव्ह्यूज चांगले आहेत. सो आता बघतो, जातो, कसं काय ते पाहतो आणि तुम्हाला रिव्ह्यू देईनच मी पुढे. सो मित्रांनो, खाऊन झाला आणि प्रचंड पाऊस चालू झाला, तर मी जॅकेट वगैरे काहीच नेलं नव्हतं, तर म्हटलं रूममध्येच येऊया आणि आपण म्हणजे व्हिडिओचा शेवट करूया. तर जेवण वगैरे चांगलं होतं, टेस्ट वगैरे बऱ्यापैकी चांगली होती, फक्त सर्व्हिस फार स्लो होती. बरेच लोक तिथे कंप्लेंट सुद्धा करत होते. लिटरली मी जी दाल खिचडी मागवलेली ती माझी पाऊण तासाने आली. बाकी त्यांचं टेस्ट वगैरे ठीकठाक होतं. तर तुम्ही कधी आलात तर नक्की कन्सिडर करा. प्राइसिंग वगैरे पण ठीकठाक होती. सो आता वाजलेत रात्रीचे 9:30 आणि सकाळी लवकर उठलेलो आणि काल रात्री पण लेट झोपलेलो पॅकिंग करताना. सो आता आपण लवकर झोपणार आहोत आणि सकाळी उद्या आपण जाणार आहोत HARIHARESHWARला, मंदिरे कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी आपण जाणार आहोत SHRIVARDHANचा समुद्रकिनारी.
सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, राईड सेफ आणि जय श्रीराम.